वळूयात पुढील बातमीकडे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट विश्वंभर चौधरी आणि त्यांच्या निर्भय बनोच्या सहकाऱ्यांवर पुण्यात करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. शुक्रवारी पुणे येथे एका सामाजिक कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी कारने जात असताना भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळे व सहकारी यांच्या कारवर जोरदार दगडफेक केली, अंडी फेकली, शाई फेकली, हातात विटा घेऊन कारच्या पुढच्या मागच्या काचा फोडण्यात आल्या. त्यातून लोखंडी बार खुपसून आतील लोकांवर जीवघेणा वार करण्यात आला. कारमध्ये निखिल वागळे यांच्याबरोबर प्रसिद्ध वकील असीम सरोदे, विश्वंभर चौधरी व त्यांचे सहकारी होते. महाराष्ट्राच्या सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रात अतिशय मोठे नाव असलेले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे व वकील असीम सरोदे यांचे सारख्या लोकांच्या यांच्यासारख्या लोकांवर भर दिवसा राजकीय पक्षांच्या लोकांनी जीवघेणा हल्ला करणे हे अत्यंत निषेधार्ह आहे. हा सर्वसामान्य लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला आहे. काही आक्षेपार्ह विधाने केली असतील तर त्याला कायदेशीर मार्गाने उत्तर देणे अपेक्षित असताना सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी असे कृत्य करणे हा कायद्याचा आणि संविधानाचा अपमान आहे. तरी अशा गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक लोकांवर अतिशय कडक कारवाई करून योग्य तो संदेश सरकारकडून देण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी, दिगंबर कांबळे, जनार्दन गोंधळी, रोहित कबाडे, शशिकांत गायकवाड, नितीन मिरजकर, प्रताप पवार, तेजस्विनी सूर्यवंशी, डॉक्टर संजय पाटील उपस्थित होते.
गळा घोटणाऱ्या भाजप सरकारचा, अरे भ्याड हल्ला करणाऱ्या जातीवादी शक्तीचा. मध्ये शुक्रवारी नितीन वागळेंच्या व्याख्यानाच्या दरम्यान या ठिकाणी जो पुण्यामध्ये जो त्यांच्या गाडीवर जो भ्याड हल्ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार असणाऱ्या भाजपच्या प्रवृत्तीने केला, त्यामुळे भारतीय राज्यघटनेचा उपमर्द त्यांनी केलेलाच आहे. परंतु भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो विचार आहे त्या विचाराची कृती आणि या सर्वसामान्यांचा आवाज या देशामध्ये दाबण्याचा त्यांच्या असलेल्या कृतीचा त्यांनी आपणहूनच स्वतः तमाशा करून घेतलेला आहे. शून्य जनता जी आहे, कष्टकरी जनता जी आहे, गोरगरीब जी जनता आहे, ती आज या विचाराच्या विरुद्ध उभी राहते आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर हे भाजपचे मोदी सरकार आणि आमच्या राज्यामधलं हे जे आघाडीचं सरकार आहे, त्रिकूट आहे, त्या त्रिकुटाने किती करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते त्यामध्ये यशस्वी होणार नाहीत. आणि तसं यशस्वी होऊन द्यायचं नाही म्हणून तो हल्ला भ्याड हल्ला केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी वागळेंनी त्या कार्यक्रमामध्ये आपलं व्याख्यान दिलं आणि त्याला पुण्यातल्या जनतेनं सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून आंदोलनाच्या बाबतीमध्ये जर उद्या सर्वसामान्य जनता रस्त्यावर आली तर त्यांचा प्रतिकार करण्यासाठी त्यांनी उघड उघड यावं, परंतु पोलिसांच्या मदतीनं आणि शासनाच्या मदतीनं जर अशा पद्धतीचा प्रयोग जर हे भाजपवाले करत असतील तर तो प्रयोग सर्वसामान्य जनता हाणून पाडेल. आणि ह्या हाणून पाडण्यासाठी आम्ही आज सांगलीमध्ये एकत्र झालोय. भविष्य काळामध्ये त्यांना त्या त्या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका आम्ही घेतोय आणि आज जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन आम्ही देतोय, या ज्या काही शासनामध्ये बसलेल्या लोकप्रतिनिधींना आवरा, त्यांना उद्या सांभाळा आणि असे भ्याड हल्ले जर परत झाले तर त्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय मंडळी, सर्व पुरोगामी संघटना.